मुंबईकरांनो, रस्त्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर दिसणारी कबुतरांची गर्दी आणि त्यांना खायला घालणारे आपण सर्व. पण कधी विचार केला आहे का की ही सवय आपल्या आरोग्यासाठी किती धोकादायक ठरू शकते? फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडचे इमर्जन्सी मेडिसिन विभागाचे डायरेक्टर डॉक्टर संदीप गोरे सांगतात, मुंबईत जागोजागी कबूतरखाने आहेत. अनेक लोक या कबुतरांना रोज अन्न घालतात. यामागे एक अंधश्रद्धा आहे की कबुतरांना खायला घातल्याने व्यवसाय बरकत होतो. त्यामुळे ही सवय मोठ्या प्रमाणावर पसरली आहे. मात्र ही सवय सार्वजनिक आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरू शकते. कबुतरांच्या पिसातून किंवा त्यांच्या वाळलेल्या विष्ठेतून गंभीर आजार होण्याची शक्यता असते. या पिसांमुळे श्वास घेण्याचा त्रास होऊ शकतो, फुफ्फुसांना सूज येऊ शकते. वाळलेली विष्ठा हवेतील बुरशी वाढवते आणि फुफ्फुसांमध्ये प्रवेश करते.
नमस्कार, मी doctor Sandeep Gore. I am a director emergency medicine at Fortis Hospital, Mulund, Mumbai. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मुंबईत जागोजागी असणारे कबूतरखाने. मी असं आपल्या लक्षात येते की मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी कबूतरखाने आहेत आणि लोक त्या ठिकाणी कबुतरांना फीड करतात. कबुतरांना फीड केल्यामुळे धंद्यामध्ये बरकत येते, ही एक त्यामध्ये अंधश्रद्धा आहे आणि त्यामुळे लोक बऱ्यापैकी जाऊन त्या कबुतरांना फीड करतात आणि त्याच्यामुळे कबुतरांची एक वारेमाप पैदास त्या ठिकाणी होते. परंतु हे सार्वजनिक आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे. कबुतरांच्या पिसातून किंवा त्याच्या वाळलेल्या विष्ठेतून आपल्याला गंभीर आजार उद्भवू शकतात. ते आजार म्हणजे त्या कबुतरांच्या विष्ठेपासून किंवा पिसापासून होणारी अलर्जी आणि त्याच्यामुळे होणारा फुफ्फुसाचा दाह. त्याचबरोबर वाळलेल्या विष्ठेतून एक बुरशी, ज्याची क्रिप्टोकॉकल नावाची बुरशी असते, ती फुफ्फुसामध्ये जाऊन क्रिप्टोकॉकल न्यूमोनायटिस नावाचा अतिशय गंभीर आजार होऊ शकतो. त्याशिवाय सिटकॉसिस, हिस्टोप्लाझ्मॉसिस असे देखील फुफ्फुसाला होणारे आजार ह्याच्यामधून होऊ शकतात. ह्याच्यासाठी व्हल्नरेबल पॉप्युलेशन कोणती? ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे किंवा मुलं ज्यांचं वय पाच वर्षापेक्षा कमी आहे, ही एक व्हल्नरेबल पॉप्युलेशन असते. त्याचबरोबर आजकाल आपण बघतो की बरेचसे कॅन्सर रुग्ण आहेत, त्यांना आपण ट्रीट किमोथेरपी चालू असते, ते देखील याच्यामध्ये व्हल्नरेबल असतात. किंवा ऑर्गन ट्रान्सप्लांट पेशंट ज्यांची इम्युनिटी ही इतर लोकांपेक्षा कमी असते, ते देखील ह्याच्यासाठी व्हल्नरेबल असतात. त्यामुळे कबुतराच्या विष्ठेपासून किंवा कबुतराच्या पिसापासून आपल्या फुफ्फुसाला गंभीर आजार होऊ शकतात. त्यामुळे अशा अशा कबूतरखान्या खाण्यापाशी जाऊन त्यांना फीड करणं किंवा असे कबूतरखाने खाण्यांना प्रोत्साहन देणं हे सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने योग्य नाही.
ही बाब लक्षात घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट निर्णय दिलाय की कबुतरांना मोठ्या प्रमाणात खायला घालणे हा सार्वजनिक त्रास आहे आणि जनतेच्या आरोग्यासाठी तो धोकादायक ठरतो. त्यामुळे मनपाने आणि संबंधित एजन्सींनी यावर कारवाई करावी, असे निर्देश कोर्टाने दिले आहेत. म्हणूनच आपले आरोग्य आणि शहराची स्वच्छता राखण्यासाठी अशा कबूतरखान्यांना फीड करणं थांबवणं आता अत्यावश्यक आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.